शिक्षण संस्थेतर्फे चांगल्या रीतीने आज प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला, ज्याच्यामुळे पालकांना इथे येण्याची पुढच्या प्रेरणा मिळेल. चालेल का? एकदा टाळ्या आपण इथल्या सगळ्यांसाठी वाजवूया. तुम्हाला प्रत्येकाला स्वतःच्या वाढदिवसाची तारीख माहिती आहे काय? नक्की? मग भारतासाठी सुद्धा तीन तारखा अजून लक्षात ठेवायच्या बरं का. पहिली तारीख कुठली? पंधरा ऑगस्ट. तेव्हा काय झालं? देश स्वतंत्र झाला. मग पंधरा ऑगस्टला आपण ध्वजारोहण करतो, म्हणजे ध्वज हा वरती घेऊन जातो आपण. दुसरी तारीख महत्वाची कुठली पाहिजे? हा हा सव्वीस जानेवारीच्या अलीकडची एक तारीख महत्वाची आहे, ती म्हणजे सव्वीस नोव्हेंबर. कारण त्यावेळेला संविधान जे आहे ना ते पूर्णपणे तयार करण्यात आलं आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन जे आहे म्हणजे गणतंत्र दिवसाला ते सव्वीस जानेवारीला झालं. मग तीन तारखा लक्षात राहतील. म्हणून पंधरा ऑगस्टला आपण ध्वजारोहण करतो आणि सव्वीस जानेवारीला ध्वजवंदन करतो. पक्का? मग हे सगळं करताना का करतो रे? हे सहज गोष्ट सांगतो. एकदा वडिलांनी मुलांना एक दगड दिला आणि म्हणाले, बाहेर जायचं आणि रस्त्यावरती जी माणसं आहेत ना पथारीवरती बसलेली, त्यांना हा दगड दाखवायचा आणि विचारायचा केवढ्याला घेणार. फक्त विकायचा नाही, फक्त विचारून यायचा. पोरगा बाहेर गेला, पथारीवरच्या लोकांना विचारलं, हा दगड तुम्हाला हवाय का? त्याने असा उलटा पालटा केला, हा म्हणजे चांगला आहे, केवढ्याला घेणार? हे दहा रुपयाला घेतली. मग वडिलांकडे पोरगा आला, वडील म्हणाले, आता एक कर, दुकानदाराकडे जा, त्याला हा दगड दाखव आणि सांग याची किंमत काय. दुकानदाराने पाहिलं, तो रंगीत दगड फार इंटरेस्टिंग वाटला. तो म्हणाला, याचे तुला एक हजार रुपये देईल. किती? मग वडील म्हणले, एक कर, आता हा दगड जवळचा जो ज्वेलर आहे ना त्याला दाखव आणि त्याला दाखवून म्हणाव याची किंमत काय. त्या दुकानदाराने तो दगड पाहिला आणि म्हणाले, तुझ्याकडे कुठून आला? पण आमच्या वडिलांनी माझ्याकडे दिला होता, विकायचा आहे, किंमत काय? तो म्हणाला, याची किंमत एक कोटी रुपये. किती? रस्त्यावरच्या माणसाला दहा रुपयाचा वाटला, दुकानदाराला एक हजाराचा वाटला, आणि त्या माणसाला ज्याला जो सोनार होता, ज्वेलर होता, त्याला त्याची किंमत एक कोटी रुपये वाटली.
म्हणजे तो दगड महत्वाचा होता, हो का नाही? कारण तो मौल्यवान होता, तो हिरा होता. ही गोष्ट त्या वडिलांची नाही, ही गोष्ट त्या मुलांची नाही, ही गोष्ट त्या हिऱ्याची पण नाही, ती गोष्ट तुमची आणि आमची आहे. कारण ते वडील म्हणजे स्वातंत्र्य मिळण्यासाठी ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या देशासाठी काम केलं ती सगळी मंडळी, हो का नाही? मुलं म्हणजे आपण सगळेजण आहोत आणि तो हिरा म्हणजे आपल्या देशाला मिळालेलं स्वातंत्र्य आहे, जे मिळालं म्हणून आपण इथे सगळेजण बसलो आहोत आणि संवाद साधू शकतो. स्वातंत्र्य मौल्यवान आहे ना, बघा ना. परवा तुम्ही बघितलं का पुण्याची एक, एक मोठी हे झाली सायकल आहे का नाही? पण ते करताना काय केलं, रस्ता पूर्ण मोकळा केला, ते स्वतंत्र मिळाला की नाही? आणि सांगितलं काय, हव्या त्या वेगाने सायकल चालवा. असंच आपल्याला केलं की नाही? आपल्याला देश स्वतंत्र झाला आणि काय सांगितलं, आता तुम्हाला देश दिलाय, हव्या त्या वेगाने तुम्ही सायकल चालवल्याप्रमाणे चालवा. उदाहरण देतोय म्हणून लक्षात घ्या. मग मला सांगा, दोन जण आहेत सायकल चालवत आहेत तर काही हरकत नाही, पण भरपूर लोक जेव्हा सायकल चालवतात तेव्हा महत्वाची गोष्ट काय, कोण जिंकेल हो? जो जोर लावेल तो. पण एक गंमत करूया, आपण त्याच्यातल्या काही लोकांना सायकलीला ब्रेक देऊया आणि काही लोकांच्या सायकलचा ब्रेक काढून टाकूया आणि मग सांगूया चला स्पर्धेमध्ये तुम्ही सायकल चालवा. ब्रेक नसलेला सायकल स्पर्धा जिंकेल का ब्रेक असलेला सायकल स्पर्धा जिंकेल?
असलेला असलेला.
असलेला, अगदी बरोबर. कारण का की ज्याचा ब्रेक नाहीये तो कुठे जाऊन कदाचित धडकेल, पण ज्याचा कदाचित ब्रेक असेल तर कुठं थांबायचं, कुठं लावायचा आणि कुठे पुन्हा वेग वाढवायचा हे कळेल, हो का नाही? मग आपल्याला देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण सुद्धा आता काही वेळेला स्वतःला कुठं ब्रेक लावायचा आणि कुठं स्पीड वाढवायचा ही सायकल आपल्या हातात दिली, हो का नाही? मग ह्यापुढे आपण शिक्षकांना कॉन्फिडन्स देऊन टाकूया, तुम्ही रागवला तरी चालेल. आजपासून पालकांना विनंती करतो, शिक्षकांना पण कॉन्फिडन्स देऊया, आमच्या पालकांना रागवला तरी चालेल, कारण तुम्ही जर का माझ्या मुलाला चांगलं शिक्षण दिलं, चांगली शिस्त लावली तर चांगला नागरिक बनवण्याची जबाबदारी तुम्ही पार पाडताय आमच्या वतीने, हो का नाही? मग आपण विद्यार्थ्यांतर्फे शिक्षकांना कॉन्फिडन्स द्यायचा, गुरूंना वंदन करायचं आपण, चालेल का? नक्की ना?
मग आपल्याला देश तर स्वतंत्र मिळाला आहे. चला एक छोटीशी पुढची गोष्ट सांगतो. आमचा मित्र गेला होता जपानमध्ये सर. जपानमध्ये बसला होता, बसमध्ये बसला होता आणि जपानमध्ये बसमध्ये बसल्या बसल्या आपल्या मंडळींना आवडतं ना बसल्या बसल्या खिशातली काहीतरी काढायचं. त्यांनी चॉकलेट बाहेर काढलं, असं सोडलं, आतली जे काही चॉकलेट होतं ते तोंडात टाकलं आणि आता त्याचा बोळा तयार केला. आता बोळा काय करायचा असतो आहे ना, त्यांनी नेहमीप्रमाणे असा बोळा तयार केला आणि तो असं करणार इतक्या समोरचा जपानी माणूस तो त्याला म्हणाला, मला तो कागदाचा केलेला जो बोळा आहे ना तो मला देता का? आपल्या माणसाने विचारलं का याचं तुम्ही काय करणार? जे उत्तर त्या जपानी माणसाने दिले ते यापुढे आपण सुद्धा देणार का? तो काय म्हणाला माहितीये? तो म्हणाला, हा बोळा तुम्ही घेणार, बाहेर फेकणार, माझा देश खराब करणार. जपान माझा देश आहे, त्याला मी खराब होऊ देणार नाही. तो बोळा माझ्याकडे द्या, मी माझ्या खिशात ठेवेन आणि बाहेर टाकून देईन. मग आजपासून आपण सुद्धा हे नवीन अभियान चालू करायचं, कारण देश स्वतंत्र होण्यासाठी ज्यांनी काम केलं आता मात्र आपल्यावरती जबाबदारी आहे हा देश चांगला चालवायची, हो का नाही? मग यापुढे कोणीही कुठेही अशी घाण टाकत असेल तर आपण काय म्हणणार? असा हात घ्या, हात घ्या, हात घ्या, हात घ्या, हात घ्या, हात घ्या, असा घ्यायचा, गाल वरती घ्यायचा, हा? आणि काय म्हणायचं? रामकृष्ण हरी, मला तो गोळा द्या, मी दुसरीकडे टाकतो, कारण भारत माझा देश आहे. चालेल का? सुरू करायचं आपण? अख्ख्या आळंदी परिसरामध्ये स्वच्छता होण्यासाठी तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांमुळे मदत झाली तर आदित्य इंटरनॅशनलची मुलं चांगलं काम करतात. आता सगळीकडे होईल का नाही? मग करायची का सुरुवात? ही गोष्ट कुठलं आहे ते आपण करू शकतो. मी छोटंसं एक काम करतो, म्हणजे गळके नळ असतात ना, पाणी वाया जातं ना, मग सबका मालिक एक आणि धरण पण एक. वाहून जाणारं पाणी वाहून गेल्यामुळे धरणातलं कमी होतं आणि दुसऱ्या दिवशी आपल्या घरात कमी होतं, हो का नाही? मी हे अभियान चालवायला लागलो आणि आतापर्यंत विद्यार्थ्यांच्या सहकार्याने जवळ चाळीस हजार नळके नळ मी बदलले, कारण एकेका नळातलं लाख लाख लिटर पाणी वाया जातं, म्हणजे आपलं पाणी वाया जातं. मग याच्यातलं मन बदलली तसं तुम्ही सुद्धा एखादं अभियान हातामध्ये घेऊन काम करून आपल्या देशासाठी काम करू शकता का नाही? कारण नव्या काळात निसर्ग वाचवणं ही सुद्धा देशासाठी केलेली सगळ्यात मोठी देशसेवा होऊ शकते, बरोबर ना?
आपण या सगळ्या गोष्टी करणार आहोत, कारण आपण आता खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याचा उपयोग करून देशाला प्रगतीवरती नेण्यासाठी आपण काम करणार आहोत आणि त्यामध्ये तुमचं सहकार्य असेल अशी मला खात्री आहे. फक्त एक छोटी गोष्ट सांगून मी थांबणार आहे. यापुढे आपण आपल्या देशाचा अभिमान बाळगला पाहिजे, हो का नाही? Yes or no? Yes or no? रस्त्यावरती सिग्नल लागतो, सिग्नलवरती एक जर सिग्नल तोडून बाहेर पडून जातो, तो जाणाऱ्या माणसाकडे बघताना आपण त्याला बघतो, घरी गेल्यावरती ऑफिसमध्ये सांगतो, काय आपले लोक आहे सिग्नल तोडतात. काय सांगतो? सिग्नल तोडतात. हा म्हणतो सिग्नल तोडतात, तो म्हणतो सिग्नल तोडतात, आणि आपण सगळ्यांना काय सांगायला लागतो, आपली लोक सिग्नल तोडतात. वेळ प्रसंग येतो, तुम्हाला जायची घाई असते, आठवतं काय लोक सिग्नल तोडतात, मला तोडायला काय हरकत आहे, तुम्ही पण सिग्नल तोडता. मग तुमच्याकडे बघत पाठीमागचे म्हणतात, बघा लोक सिग्नल तोडतात. आजपासून छोटा बदल करायचा का आपण? यापुढे सिग्नल तोडणारा माणूस जर तोडून बाहेर पडेल तर पटकन मागं बघायचं, पाठीमागच्या बाजूला पाच पन्नास लोक सिग्नलवरती उभे असतात. आजपासून आपण लोकांना सांगायला लागू, भारतातील लोक सिग्नल पाळतात. म्हणायला काय हरकत आहे का? तुम्ही म्हटलं सिग्नल पाळतात, तो म्हणतो सिग्नल पाळतो, बघता बघता सगळ्या भारतीयांना कळेल भारतातले लोक सिग्नल पाळतात आणि आपण सिग्नल पाळतो हे कळलं तर सगळ्या जगामध्ये आपलं नाव होईल. जसं परदेशात जाताना आपण म्हणतो तिकडची लोक सिग्नल पाळतात, फार डेंजर आहे. आपण सुद्धा आपल्या देशाचा अभिमान बाळगून आपल्या देशात चांगलं काय आहे हे जास्तीत जास्त लोकांना सांगण्याचं काम करूया. आणि तुम्ही हा प्रयत्न करा की असं एक तरी काम करून दाखवेल की ज्याच्यामुळे पुढच्या पंचवीस तीस वर्षानंतर तुमच्यातला कोणीतरी इथे चीफ गेस्ट प्रमुख पाहुणा म्हणून येईल. चालेल का? तुमच्या शाळेमध्ये तुम्हाला चीफ गेस्ट म्हणून यायला आवडेल का रे? आवडेल का? पक्का? कुणा कुणाला तुमच्या शाळेमध्ये वीस पंचवीस वर्षांचा चीफ गेस्ट म्हणून यायला आवडेल तरी जरा हात वरती करा बरं. अरे बापरे, एवढी पुढे. सर मयूरजी, आता खूप मोठी शाळा वाढवायची वेळ आहे, एवढे पाहुणे आले तर व्हायचं काय? हं? पण दोस्तो, नीट समजून घ्या, चीफ गेस्ट व्हायचं असेल तर तुम्हाला काहीतरी कर्तृत्व दाखवायला लागेल आणि कर्तृत्व दाखवण्यासाठी म्हणून तुम्ही आजपासून सुरुवात कराल. आजचा प्रजासत्ताक दिन तुम्हाला मनापासून शुभेच्छा आणि देशाच्या अभिमानासाठी चांगलं काहीतरी आपल्या हातात घडावं त्यासाठी आजपासून कष्ट घ्यायला लागा. तुमचं आयुष्य देशासाठी चांगलं असेल तर तुमच्या पण पालकांना आणि शिक्षकांना अभिमान वाटेल, तोच आपण निर्माण करूया. जय हिंद.
भारत माता की. वंदे वंदे वंदे. धन्यवाद. Thank you very much.